मिरजेत शनिवारी सुमारे चारशे सार्वजनिक मंडळाच्या गणेशाची सवाद्य मिरवणुकीने प्रतिष्ठापना करण्यात आली. शुक्रवारी एक दिवस अगोदर अनेक मंडळांनी डीजेच्या दणदणात गणेश आगमन मिरवणुका काढल्या. रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या. गणेश पूजेसाठी साहित्य खरेदीसाठी मार्केट परिसरात मोठी गर्दी होती. मिरजेत सुमारे चारशे सार्वजनिक गणेश मंडळे प्रतिष्ठापना करण्यात आले. यावर्षी अनेक मंडळांच्या भव्य व उंच गणेश मूर्ती आहेत. दुपारपासून शहरात वाजत गाजत मिरवणुकांनी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. अनेक मंडळांनी डीजेचा दणदणाट केला. शनिवार पेठ ते लक्ष्मी मार्केट परिसरात गणेश मूर्तींसह पूजा आरा साहित्य, फळे, फुले विक्रीसाठी स्टॉल थाटण्यात आले होते. घरगुती गणेश मूर्ती व पूजा साहित्य खरेदीसाठी गर्दी असल्याने या मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळविण्यात आली. गणेशोत्सवासाठी सार्वजनिक मंडळांनी जय्यत तयारी केली असून गणेश मंडप विद्युत रोषणाईने झगमगत आहेत. गणेशोत्सवासाठी मिरजेत राज्य राखीव दलाचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पावसामुळे शहरातील रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून गणेशोत्सवासाठी महापालिकेतर्फे रस्त्याच्या डागडुजीचे काम सुरू आहे.
प्रार- माझं नाव प्रार्थना परशुराम कदम. आज अ, गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे आज. तसेच घरगुती गणपती व गणे अ, मिरजेच्या सर्व गणेश मंडळामध्ये गणपतीचे थाटामाटात आगमन झालेलं आहे. आज अ, लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसेच अ, भक्तिभावाने आम्ही वर्षभर वाट बघत असतो गणरायांची. तो दिवस आज आलेला आहे. आम्ही त्यांची अ, प्रतिष्ठापना करून खूप जल्लोषात अ, मिरजकर अ, प्रतिष्ठापना केलेली आहे.